नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोडोलीत तलवारीने चारचाकी वाहनाची तोडफोड, ट्रक चालकाला पोलिसांकडून अटक. कोडोली येथे एका तरुणाने रागाच्या भरात चारचाकी वाहनावर तलवारीनं वार करून वाहनाची तोडफोड केली. या प्रकरणी उमेश वायदंडे या ट्रक चालकाला कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार कोडोली येथील सौरभ निवास बुगले याच्या मालकीच्या ट्रकवर उमेश वायदंडे हा चालक म्हणून कार्यरत होता. वाठार येथील मिस्त्रीकडे ट्रक दुरुस्तीसाठी घेऊन देऊन उमेश वायदंडे परत कोडोलीला आला. यावरून मालक सौरभ आणि त्याचा भाऊ प्रशांत यांच्याशी त्याचा वाद झाला. काही स्थानिकांच्या मध्यस्थीनं वाद शांत झाला, मात्र त्यानंतर वायदंडेंच्या मनात राग कायम राहिला. सायंकाळी सुमारे 6 वाजता उमेश वायदंडे हा हातात तलवार घेऊन मोटरसायकलवरून कोडोलीतील निवृत्ती कॉलनी परिसरात आला. तिथे सौरभ आणि प्रशांतही दिसले नाहीत, मात्र त्यांच्या चारचाकी गाडीवर त्याची नजर गेली. रागाच्या भरात वायदंडे याने तलवारीनं गाडीच्या पुढील व मागील काचा तसेच दोन्ही दरवाजांच्या काचा फोडल्या. त्यानंतर तो घटनास्थळावरून पलायन झाला. या घटनेत गाडीचं अंदाजे 50,000 रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी सौरभ बुगले यांनी दिलेल्या तक्रारीवरून उमेश वायदंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. पुढील तपास कोडोली पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.